फक्त 6,500 मध्ये कोल्हापूरमधील महालक्ष्मी, ज्योतिबा, बाळूमामा, नरसोबाची वाडी, छत्रपती शाहू महाराज पॅलेस, खिद्रापूरचे कोपेश्वर मंदिर, सोबतच नाश्ता, जेवण, राहण्याची उत्तम सोय, प्रवासाकरिता AC बस, वेळेवेळेवर पाण्याची सोय, प्रत्येकासाठी टॉयलेटरी किट. तर मी गेलो होतो बाले टूर्स अँड ट्रॅव्हल्स सोबत कोल्हापूर देवदर्शनासाठी.
महिन्याच्या पहिल्या व दुसऱ्या शुक्रवारी रात्री जोगेश्वरीतून आपली बस निघते. पिकअप पॉईंट तुम्ही स्क्रीनवर बघू शकता.
शनिवारी सकाळी फ्रेश होऊन नाश्ता करून मराठमोळा साज म्हणजे फेटे घालून आपण पहिले दर्शन करतो करवीर निवासिनी महालक्ष्मी देवीचे. नंतर दुपारचे जेवण केल्यावर बाहेर जातो छत्रपती शाहू महाराजांचे पॅलेस. यामुळे तुम्हाला आपण गाजवलेला इतिहास बघायला भेटेल. त्यानंतर आपण दर्शन करतो दख्खनचे ज्योतिबा. खूप छान आणि लवकर दर्शन झालं. रात्रीचं पोटभर खाऊन ऐतिहासिक रंकाळा तलाव सुद्धा भेट दिली. रविवारी सकाळी नाश्ता करून सर्वप्रथम दर्शन घेतो ते माझे आदमापूरचे बाळूमामा यांचे. जाताना आपण इतिहासामधील सातव्या शतकात चालुक्य राजवटीत उभारलेले श्री कोपेश्वर मंदिर इथे भेट दिली. ते बघून तुम्ही चक्रावून जाल एवढं नक्की. दुपारी पोटभर जेवून आपण जातो दर्शनाला नरसोबाची वाडी दत्त मंदिर येथे. तुम्हाला सुद्धा हा अविस्मरणीय अनुभव घ्यायचा असेल तर शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत. मग येताय ना तुम्ही पण बाले टूर्स अँड ट्रॅव्हल्स सोबत कोल्हापूर देवदर्शनाला, कारण इथे सेवेत तडजोड नाही.